शिरोळमधील जनतेचा योगिताताई कांबळे यांना प्रचंड प्रतिसाद. शिरोळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार योगिताताई कांबळे यांचे विचार प्रेरणादायी. पंचायत समिती सदस्य म्हणून काम करताना सर्वांना सोबत घेऊन काम केले. शिरोळमधील जनतेने सांगितले की आपल्या गावाचे शहरात रूपांतर करायचं आहे, तेव्हा मी क्षणाचाही विचार केला नाही. पंचायत समिती सदस्यपदाचा राजीनामा दिला. आता शिरोळ नगर परिषदेसाठी निवडणूक लागली आहे. जनतेने मला आग्रह केला की आपण शिवशाहू यादव पॅनलमधून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवावी. आघाडीच्या नेत्यांनी मला संधी दिली. शहराचा विकास हीच माझी संकल्पना, या भावनेतून मी निवडणुकीस सामोरे जात आहे, असे मत सौ योगिताताई कांबळे यांनी प्रचारावेळी व्यक्त केले. शहर मोठे आहे, उमेदवार म्हणून सर्वांपर्यंत पोहोचणे माझी जबाबदारी आहे. प्रत्येक भागातून मला आश्वासन मिळत आहे की आम्ही तुमच्यासोबत आहोत. मी कबूल करते, आमच्याकडे पैसा नाही, पण शहराचा विकास करण्याची जिद्द मनात आहे. त्यामुळे शिरोळची जनता मला नगराध्यक्ष पदाची संधी निश्चित देईल आणि शिरोळ नगरीचा सर्वांगीण विकास करण्याची माझी संकल्पना पूर्णत्वास येईल याची मला खात्री आहे, असेही त्या प्रचारादरम्यान म्हणाल्या. दरम्यान शिरोळमधील जनतेचा योगिताताई कांबळे यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असून त्या नगराध्यक्षपदासाठी प्रबळ दावेदार असल्याचेही जनतेतून बोलले जात आहे.